व्यावसायिकाकडे तीन कोटी खंडणीची मागणी, स्नेहा नारकरसह पाच जणांवर गुन्हा दाखल. तारदाळ तालुका हातकणंगले येथील व्यावसायिक आनंद श्रीनिवास मर्दा वय सत्तेचाळीस यांच्याकडे तीन कोटींच्या खंडणीची मागणी केल्याप्रकरणी स्नेहा संजय नारकर राहणार शिवाजी पेठ कोल्हापूर हिच्यासह पाच जणांविरुद्ध शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. मर्दा यांनी सोमवारी रात्री उशिरा फिर्याद दाखल केली. जयसिंगपूर येथील नितीन जंगम यांना गंडा घातल्याप्रकरणी लक्ष्मीपुरी पोलिसांनी स्नेहा नारकर हिला नुकतीच अटक केली आहे. स्नेहा नारकर हिच्यासह शांताबाई वाळकुंडे राहणार यशवंतनगर इचलकरंजी, संतोष पाटील राहणार चिपरी तालुका शिरोळ, शेखर गाडेकर राहणार जयसिंगपूर, रामचंद्र नारकर हिच्या मोटारीचा चालक यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे, असे सांगण्यात आले आहे. शहापूर पोलिसांनी सांगितले की फिर्यादी मर्दा यांची तारदाळ येथे सायझर्स कंपनी आहे. स्नेहा नारकर हिने ओळख वाढवून आपण कोल्हापूर येथील एका बँकेत क्रेडिट मॅनेजर पदावर कार्यरत असल्याचे भासविले. व्यवसाय वाढीसाठी कर्ज मिळवून देण्यासह बँकांकडे तारण असलेले सोन्याचे दागिने लिलावात कमी किमतीत मिळवून देण्याचे आमिष दाखविले. व्यावसायिक मर्दा यांच्याकडे तीन कोटी रुपयांच्या खंडणीची मागणी करण्यात आली. पैसे न दिल्यास अनैतिक संबंध असल्याचा आरोप करून त्रास देण्याची धमकीही महिलेने दिली असल्याचे फिर्यादीमध्ये म्हटले आहे. बारा मे ते पंचवीस मे दोन हजार पंचवीस या काळात हा प्रकार घडला आहे. स्नेहा नारकर हिला दुसऱ्या एका गुन्ह्यात लक्ष्मीपुरी पोलिसांनी ताब्यात घेतले आहे व अन्य संशयितांचाही शोध घेण्यात येत असल्याचे शहापूर पोलीस ठाणे यांचेकडून सांगण्यात आले आहे.